राज्यासह देशात तापमानात मोठी घसरण झाली आहे. वर्षाअखेरपर्यंत थंडीचा हा जोर कायम राहणार आहे. काश्मीर खोऱ्यात पाऊस आणि जोरदार बर्फवृष्टी सुरू असल्याने उत्तर भारतात थंड वारे वेगाने वाहत आहेत. परिणामी उत्तर भारतासह महाराष्ट्रातील तापमानातही घट झाली आहे. दरम्यान राज्यात काही तुरळक ठिकाणी पावसाची रिमझिम होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुढील 3 ते 4 दिवसात उत्तर पश्चिम आणि लगतच्या मध्य भारताच्या काही भागात दाट ते अतिदाट धुके कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये पारा कमालीचा घसरला आहे. मुंबई, ठाणे, पुणे, पालघर जिल्ह्यात पहाटे आणि रात्रीच्या वेळी तापमानात मोठी घट पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे, पण राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये तापमानात चढउतार पाहायला मिळत आहे. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्र चांगलाच गारठला आहे. विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात तापमानाचा पारा घसरलेला आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमधील किमान तापमान 12 अंशाखाली आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वाशिम येथे किमान तापमानात मोठी घट झाली आहे. दरम्यान अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आहे. याशिवाय वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशासह राज्याच्या हवामानावर परिणाम होताना दिसतो आहे. नगरमध्ये गेल्या 3 दिवसांपासून थंडीचा कडाका वाढलेला असतानाच सोमवारी 25 डिसेंबरला नगरमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.